नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. रब्बीतील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीकडे विमा कंपनीची पाठ. खरीपाच्या पीक नुकसानीच्या मदतीलाही मुहूर्त सापडेना. पीक विमा मिळत नसल्याची शेतकऱ्यांची होते ओरड. सरकारकडून यंदा गहू खरेदीचा विक्रम मोडणार. पंजाब आणि हरियाणामध्ये आतापर्यंत जास्त गव्हाची खरेदी, मध्य प्रदेशात गव्हाची खरेदी कमी. एकाच क्षेत्रावर दोन तीन ठिकाणाहून पीक कर्ज काढणाऱ्या खातेदारांना बसणार चाप. तीन लाखांपर्यंत शून्य टक्के व्याजदराने मिळणाऱ्या पीक कर्जामुळे एकाच क्षेत्रावर संमती देऊन दोन ते तीन ठिकाणाहून पीक कर्जाची उचल करणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती ई नाम प्रणालीत राज्यात प्रथम. राज्यातील तीनशे पाच बाजार समितींचा सहभाग. लघु चित्रपटासाठीही झाली निवड. निर्यातबंदी हटवली पण शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, कारण कांद्याच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटना आक्रमक. निर्यातबंदी हटवली असली तरी दुसऱ्या बाजूला कांद्याच्या निर्यातीवरील सरकारनं शुल्क आकारलंय, यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली. बाळंतपणात पत्नी मरण पावल्यास शेतकरी पतीला दोन लाखांची मदत, वारसदारांना आधार. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेत झाले नवे बदल. खरीप हंगामातील पीक येणार धोक्यात, अवकाळीचा परिणाम, जमीन न तापल्याने बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना एक पॉईंट तेवीस कोटींचा पीक विमा परतावा. आमदार आशुतोष काळेंनी मानले शासनाचे आभार. शेतकऱ्यांनो अनुदानातील बियाणे पाहिजे. सहा हजार सहाशे सत्तर हेक्टरवरील बियाण्यांचे दिले उद्दिष्ट. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी महाडीबीटीवर अर्ज करण्याचे होते आवाहन. हातकणंगलेतील बारा हजार शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वगळले. प्रशासनाविरुद्ध मोठा असंतोष. जिरायत क्षेत्र नोंदची जाचकट. संकरित बियाणांकडे शेतकऱ्यांचा कल. महागडे बियाणे आवाक्याबाहेर, दरवर्षी होते दरवाढ. सरसकट संकरित बियाणांचा वापर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.